जळगाव शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वीच पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटात मेहरून परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज पालकमंत्री गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीत जल्लोषात प्रवेश केला आहे मेहरून येथील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र तुळशीदास सोनवणे व महेंद्र तुळशीदास सोनवणे व त्यांच्या मातोश्री नलुबाई तुळशीराम तुळशीदास सोनवणे यांनी आज आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत यावेळी शिवसेना शिंदे गटात हा प्रवेश करण्यात आला यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विष्णू मंगाळे शिवसेनेचे महानगराध्यक्ष संतोष पाटील माजी नगरसेवक गणेश सोनवणे माजी नगरसेवक नवनाथ दारकुंडे माजी नगरसेवक दिलीप पोकडे शिवसेनेचे किशोर भोसले यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती यावेळी नलुबाई सोनवणे यांच्यासह कविता परदेशी अनिता अनिता ठाकरे अजय विश्वे अनिल राजपूत सुनीता जाधव समाधान बोरसे चेतन ठाकरे रेखा कुडी दत्तू सोनवणे सुमित पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात यावेळी प्रवेश केला शिवसेनेत प्रवेश केलेला आहे निश्चितपणाने साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या बऱ्याच कार्यकर्त्यांनी म्हणजे पुरुष महिला युवक सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि मला तरी असं वाटतं की जळगाव शहरामध्ये शिवसेनेमध्ये येण्याचा जो इन्कमिंगचा प्रवाह आहे तो, प्रवा तो मोठ्या प्रमाणामध्ये याचं मूळ कारण म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आणि मागच्या काळामध्ये लोकांची जी अपेक्षा आहे मागच्या काळामध्ये काही प्रमाणा का असं ना डी पी डी सीच्या मार्फत काही पैसा आम्ही देण्याचा प्रयत्न केला वरतून महायुतीच्या सरकारच्या मार्फत काही पैसा आला त्यामुळे काही प्रमाणामध्ये या शहरामध्ये कामं दिसत आहेत पुढे जर कामं करायची असतील पुढे जर शहराचा विकास करायचा असेल तर शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला पाहिजे या आशेने जे लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना हीच अपेक्षा आहे की वर्णामधलं विकास शहराचा विकास आणि शहरामध्ये करण्यात येणारी कामं याच्याकडे शिंदे सेनेने लक्ष द्यावं हीच त्यांची अपेक्षा आहे कार्यकर्त्यांनी तयारीला लागा एक प्रकारे सांगितलेलं आहे नाही आमचं प्राधान्य हे महायुतीला आहे पण सन्मानजरवक या ठिकाणी तोडगा निघाला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचा पहिला फॉर्म्युला तिघं पक्षांच्या नेत्यांनी दिलेला आहे आम्ही त्या चौकटीतच राहून राजकारण करणार आहोत पण शेवटी सन्मानपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्यात अशी अपेक्षा प्रत्येक पक्षाची आहे सन्मानपूर्वक जागा निवडा तर तो पुढचा विषय आहे कारण की जागा मिळणे आणि त्या आपल्याला पसन नसणे हे आम्ही वरच्या नेत्यांना सांगू शकतो पण अजून त्या चर्चेला सुरुवात नसल्यामुळे त्याच्यावर बोलणं उचित नाही आहे शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आपण आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या विश्वास ठेवून माननीय गुलाबराव पाटील यांच्या उपस्थित मान्य विष्णूदा यांच्या उपस्थित आज माझी आई मी माझं भाऊआन आमचे सुप्रीम कॉलनी रामनगर महाडा कॉलनी रा सगळ्या संख्येच्या उपस्थित नागरिकांनी पक्षात प्रवेश केलेला आहे आणि आज माझी सुद्धा मेरून येथील दत्तूनत्तू सोनवणे यांची सून असून ते पहिले पे, सरपंच होते मेरूनचे त्यांनी आज साहेबां गुलाबराव पाटील साहेबांच्या नित्र विश्वेस्ट ठेवून आम्ही आज प्रवेश केलेला आहे आम्ही हो खालच्या खालच्या पातळीपर्यंत आम्ही काम करू खालच्या म्हणजे स्टेवर लेव्हल ले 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 काम करू आम्ही ग्राउंड लेव्हलवर ले ले काम करू आम्ही आणि शिवसेनाचे आणि शिंदेसाहेबांचे विकास तो त्यांचा ध्येय आहे ते आम्ही पूर्ण करण्याचं काम करेल असं मी आज सांगतो मी महेंद्र तुळशी सोने सोनवणे आणि माझी आई नलूबाई तुळशी सोनवणे आणि माझे भाऊ तुळशा दत्तू तुळशी रवींद्र तुळशी सोनवणे असे आम्ही सगळं कार्यकर्ते सहित आज आम्ही प्रवेश केलेला आहे प्लीज लाईक कॉमेंट अँड like, सबस्क्राईब आव्हर चॅनल